नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत पुरंदर किल्ल्यावर आणि पुरंदर किल्ल्यावरती एक खूप छान असं म्युझियम आहे. त्यात आपल्या महाराष्ट्रातील जे वेगवेगळे गडकिल्ले आहेत आणि जे आपले मावळे जे इतिहासात आपले होऊन गेले किंवा शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जे मावळे होते, ज्यांनी वेगवेगळ्या लढाया लढल्या आणि कुठल्या किल्ल्यावर ते धारातीर्थी पडले, तर ह्या सगळ्या मावळ्यांविषयी ते माहिती दिलेली आहे. तर ती जाऊन पाहूयात आपण. आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता खूप सुंदर अशी छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती आहे, स्टॅच्यू आहे आणि त्यांचं वंदनास्थळ देखील आहे आतमध्ये. ते जाऊन पाहूयात आपण कसं आहे आणि यातून तुम्हाला देखील ते पाहता येईल. आणि तुम्ही पण पुणे जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रातून कुठून पाहत असाल तर अवश्य तुम्ही ह्या किल्ल्याला भेट देऊ शकता. चला जाऊयात आपण. आपण आता म्युझियममध्ये आलेलो आहोत. तर असं छान पाहू शकता, खूप छान आतमध्ये मोठंच्या मोठं असं हे म्युझियम आहे. आणि आधी इथून सुरुवात करूयात आपण ह्या कोरीगडपासून. तर ह्याची इथं माहिती दिलेली आहे की हा कुठल्या जिल्ह्यात येतो आणि समुद्रसपाटीपासून त्याची उंची किती आहे. तर हा कोरीगड हा 894 मीटर हाईटवर आहे आणि हा किल्ला पुणे जिल्ह्यातच येतो. तर अखंड तटबंदी असलेला हा किल्ला खूप काळ स्वराज्यात होता. त्याची प्रत्येक किल्ल्याविषयी अशी छोटी छोटी माहिती इथे दिलेली आहे. तर आपण जाऊन जी काय इन्फॉर्मेशन आहे ती पाहूयात. हा वासोटा किल्ला आहे आणि तो कोयना धरण आणि नागेश्वर लेण्या आहेत ते त्या ह्या किल्ल्याच्या पायथ्यालाच आहेत. त्यानंतर इकडे हा जो आहे हा आहे मदनगड आणि हा अतिशय म्हणजे नगर जिल्ह्यात येतो आणि चढण्यासाठी हा अतिशय कठीण किल्ला म्हणून ओळखला जातो. तर हा मदनगड. त्यानंतर इकडे जो आहे तो आहे तिकोना, म्हणजे तो तुंग तिकोना जो किल्ला मावळ तालुक्यात येतो तर तो हा किल्ला आहे. आणि ह्यांची म्हणजे संभाजी महाराजांची आणि जो औरंगजेबाचा मुलगा होता अकबर, त्यांची भेट या गडावर झाली होती. आणि त्यानंतर इकडं हा आहे इंद्राई किल्ला, हा नाशिक जिल्ह्यामध्ये येतो. अजिंठा आणि सातमाळाच्या ज्या लेण्या आहेत डोंगर रांगेत हा उभा आहे किल्ला. त्यानंतर इथे हे जे मानकोजी दहातोंडे होते तर हे स्वराज्याचे पहिले सरसेनापती होते. तर त्यांनी कुठल्या लढाया जिंकल्या आणि त्यांचं पुरंदर किल्ल्याच्या तहामध्ये त्यांचा काय रोल राहिलेला आहे तर त्याची माहिती इथे दिलेली आहे.
चौथीच्या पाठ्यपुस्तकावरती ना आमच्या वेळी तरी हा म्हणजे हा फोटो आहे ना त्याच्या पुस्तकाच्या त्या मुखपृष्ठावर होता सुरुवातीच्या पानावर.
याचा फोटो होता, हाच फोटो होता तो.
हां, तर बऱ्याच गोष्टी आपल्याला आहे ना, म्हणजे आता फिरताना ना माझा तर काळ कमी, म्हणजे आमचा कमी काळ आला इंडियामध्ये आम्ही ज्या एरियात वाढलो त्या एरियातच खरं तर इतिहास बराच घडलेला आहे आणि त्यामुळे गडकिल्ल्यांवर जायची इच्छा मला फार लहानपणापासून होती. त्यापैकी जे गडकिल्ले मी फिरलो आहे किंवा जिथं जायची इच्छा होती आणि प्लॅन मिस झाले अशा सगळ्यांच्या गप्पा मारत मारत आम्ही पुढे चाललो आहे खरं तर. आणि यातले बरेचसे जे हिस्टॉरिक कॅरेक्टर्स आहेत कुठं ना कुठं कधी ना कधी त्या आडनावांचा आमचा संबंध येतो, काही आडनाव आमच्या नातेवाईकांपैकी आहेत, तर आम्ही त्या पण गप्पा मारत चाललो आहे पुढं पुढं की कसं आपल्या पूर्वजांनी लढाया लढल्या त्याच्यावरती किंवा कसे चढले असतील गड, एवढ्या वरपर्यंत कसे आले असतील, याच्या सगळ्या गप्पा चालू आहेत आमच्या. तर खूप छान आहे याचा हरिश्चंद्रगड आहे. हे भाले उंबरखिंडीच्या लढाईत वापरलेले भाले असं दिलेले आहेत, म्हणजे हे कमीत कमी भाल्याची टोकं खालचं तरी मॉडिफाय केलेलं दिसतंय.
जतन करून ठेवले, किती छान आहे ना.
हां, खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केले, स्वच्छता पण खूप चांगली.
हो, हे हंबीरराव मोहित्यांचं दिलेलं आहे इकडे. तर प्रत्येक जे योद्धे लढलेले आहेत आपले, तर त्यांच्या विषयी इथे माहिती दिलेली आहे. जीवा महाला, इथे पण ह्या तलवारी पाहू शकता तुम्ही, त्या काळातल्या असतील ह्या तलवारी.
ह्या आधीच्या तलवारीत माझ्या माहितीप्रमाणे, तुम्ही करेक्ट करा मी चुकत असेल तर, सुरुवातीच्या तलवारी होत्या त्या आखूड होत्या आणि त्याला आहे ना मूठ नव्हती पुढं आपल्या याला, आणि त्याच्यामुळे आपले बरेच मावळे ना इंजुर्ड व्हायचे. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांच्या काळात झालेबद्दल साधारण हे ती आपली धोप तलवार आहे. तुम्ही बघितलं तलवार लांब आहे, सरळ आहे. लांब का? कारण की ना आपले मावळे ना आपले मावळे आहेत ना मुघलांच्या तुलनेत उंचीने कमी होते, कारण की डोंगरांमध्ये त्यांचं वास्तव्य असायचं, त्यांची शरीरयष्टी थोडी लहान होती, त्यामुळे ते जर का शत्रुपतीच्या मुंडक्यापर्यंत पोहोचायचं असेल तर त्यांना लांब तलवारीची गरज होती. तर ते एक रिझन आहे. आणि दुसरी गोष्ट आहे प्रोटेक्शनसाठी जे दिलेलं आहे ना हे ते मूठ दिलेली आहे ती. आता हे त्याचं नॉमेनक्लेचर दिलं आहे, म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं झालं तर नामकरण काय काय छोट्या एरियांचं नाव काय. मागं बघितल्यानंतर एक छोटीशी ना शार्प हे होती, ते जर का खोचायला जर का कोणाला मारायचं असेल तर ती पण एक टोक होतं शार्प, त्याचं टोक तुटलं आहे आता तोटीचं. राजमाची माझा आवडीचा किल्ला, ह्या स्पॉटला माझे बरेच फोटो आहेत इथं बसून, कारण हा आहे ना हे जो पुणे म्हणून धबधबा आहे, महाराष्ट्रातला 11व्या नंबर, देशातला 11व्या नंबरचा उंच धबधबा आणि महाराष्ट्रातला 2 नंबरचा उंच धबधबा इथं. आणि हे जे आहे ते ठिकाण खूप भारी आहे. इथं आम्ही दोनदा तीनदा ट्रेकला गेलेलो आहे, राहिलेलो आहे, त्याच्याविषयी लय आठवणी आहेत आमच्या.
राजमाचीबद्दल तुम्ही भरपूर गोष्टी सांगितलेल्या आहेत मला.
हां, बरेच किस्से राजमाची घडले होते, कारण की 24 की 24, 19 का 24 किलोमीटर चालणे लोणावळा रेल्वे स्टेशनपासून, तर आम्ही बराच लांब अंतर चालून तिथं एक मंदिर आहे छोटं, तिथं राहिलो होतो डोंगरावरती.
हां,
ते खूप छान आहे मंदिर, त्याला 2 माची आहेत.
लिंगाणा.
छोटा किल्ला आहे. होंडाची फर्जन, त्याच्यावर फर्जन मूवी येतो आला.
मूवी आलेला फर्जंत. पन्हाळगड
साताऱ्यात आता इकडं इकडं हां इकडं कोल्हापूर, इकडे साताऱ्यातलं दिलेलं आहे.
कोल्हापूरमध्ये. हां हां हां, अजिंक्यतारा.
खूप सुंदर आहे ना. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांना पण भरपूर गडकिल्ले महाराष्ट्रातले माहीत होतील ह्यातून. सज्जनगड सातारा जिल्हा, मावळातला हा तुंग, मगाशी तिकोना गेला हा तुंग. इकडे दिलेर खान जयसिंग जिंकताना आलेला हा किल्ला प्रबळगड.
इकडं प्रबळगड, वरपर्यंत पायऱ्या कशा केल्या त्यांनी.
हां बरोबर आहे.
इथं माझा सगळ्यात जास्त वेळ गेलाय तो हा किल्ला.
किती वेळा गेले त्या किल्ल्यावरती?
35-40 वेळा तर नक्की गेलोय मी ह्या किल्ल्यावर, कारण ह्या किल्ल्यावर एवढा वेळा गेलोय म्हणून मला बरेच किल्ले फिरता नाही आले खरं तर. पण आम्ही जे काही छोटं मोठं सामाजिक काम करत होतो ह्या किल्ल्याशी रिलेटेड होतं. किल्ले संवर्धन करण्याचा हेतू होता आमच्या संस्थेचा. आजही ती संस्था खूप चांगलं काम करते. मी त्याचा एक भाग होतो बऱ्याच काळासाठी, 6-7 वर्षांसाठी. इथं आम्ही स्वच्छता मोहीम, इथं तुटलेली म्हणजे निसटलेली दगडी परत लावणं, या सगळ्याच्या बऱ्याच गोष्टी केल्या आहेत श्रमदानातनं बऱ्याच लोकांना गोळा करून. तर आजूबाजूला भरपूर भारी निसर्ग आहे इथं. आणि इथे खाली एक शिवाजी महाराजांचा एक पूर्णाकृती पुतळा आहे ब्रॉन्झचा, तो त्याला पहिला हार घालण्याचा मान मला मिळालेला आहे. तो अजूनही तिथं मस्त दिमाखात उभा आहे. कधी पुढच्या वेळी लोहगडला परत गेलो तर तो पण दाखवता येईल. आणि आम्ही मागच्या वेळीची आठवण होती, आम्ही लोहगडला 12 वर्षांनी मी गेलो होतो मागं, कारण मला बरेच दिवस जाता नव्हतं ऑस्ट्रेलियात आल्यानंतर. तर तेव्हा गेल्यानंतर पण तिथल्या एक दोन लोकांनी मला डायरेक्टली ओळखलं होतं. या मला खूप आश्चर्याचा धक्का बसला होता, कारण की बरेच बदल होता तेवढ्या वेळात. आणखीन एक शेजारीच, हां, आपण खूप निसर्गरम्य आहे, फक्त वरती फार काय राहिलेलं नाही आता, बरंच बरेच वास्तू तिथल्या पडलेल्या.
विसापूर लोहगडच्या शेजारचाच.
छान आहे.
तर आता आम्ही पूर्ण हे जे म्युझियम आहे ते फिरून पाहिलं आणि भरपूर त्यामुळे गडकिल्ल्यांची माहिती मिळाली आम्हाला, कुठला किल्ला कुठं आहे. बरेचसे किल्ले हे पाठ्यपुस्तकात वाचलेले असतात किंवा त्याविषयी माहिती असते, पण जसं जसं आपण इतिहासाचा अभ्यास म्हणजे शाळा आपली संपते त्यामुळे थोडासा विसर पडतो. पण बरेचसे जण हे म्हणजे गडकिल्ल्यांचे संवर्धन करतात किंवा गडकिल्ल्यांना व्हिजिट द्यायला बऱ्याच लोकांना आवडते, तर आम्ही पण त्यापैकी एक आहोत. ज्यावेळी येतो तेव्हा आमचा प्रयत्न असतो की शौर्याला पण वेगवेगळे गडकिल्ले दाखवायचे. तर पुरंदर किल्ल्यावर आमचा येण्याचा हा पहिलाच योग आहे. आधी आम्ही शिवनेरीवर पण जाऊन आलो, लोहगड झालेला आहे आमचा, माझा रायगड झालेला आहे. तर आज पुरंदरला येण्याचा योग आला आणि खरंच मला इतकं छान वाटतंय की छत्रपती संभाजी महाराजांचं जिथं जन्मस्थळ आहे त्या ठिकाणी भेट देण्याचा योग आला आणि ते पाहून खरंच खूप छान वाटतंय. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास ऐकला तरी अंगावर शहारे येतात आणि आज प्रत्यक्ष त्यांच्या जन्मस्थळी येऊन अजून छान वाटते, स्फूर्ती मिळते एक नवीन. तर आपण पाहूयात आतमध्ये वंदनास्थळ आहे, इथे वंदनस्थळ त्यांचं. आणि ही आमची मित्र कंपनी ऑलरेडी सगळे फिरून इथं बसलेत, आराम करतायत. <laughs>
आपण आत्ताच म्युझियम बघून आलोय आणि आम्ही आता एका ओरिजिनल म्हणजे जो दरवाजा आहे त्यावेळीचा किल्ल्याचा त्या ठिकाणी आलोय आणि असं वाटलं की आता ह्या व्हिडिओचा इथंच एंड करणं जास्त उचित ठरेल. दोन तीन गोष्टी आहेत, म्हणजे दीपाली पुढे कंटिन्यू करेल. एक मिनिटात फक्त मला हे मेसेज द्यायचं की छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मस्थळी आल्यानंतर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी एक हे घेतली पाहिजे, त्यातनं स्फूर्ती घेतली पाहिजे आणि संभाजी महाराजांना सगळ्या अँगलनी एक्सप्लोअर केलं पाहिजे. फक्त कर्तव्यदक्ष महाराजांचा मुलगा किंवा कर्तव्यदक्ष युवराज म्हणून नाही, तर चारित्र्य संपन्न राजा, त्यानंतर बुद्धभूषण सारख्या ग्रंथ 14 वर्षी लिहिणारा एक विद्वान राजा ह्या अँगलनी किंवा आपल्या महाराणींना राज्यकारभारात सामावून घेणारा आणि इक्वल राईट्स देणारा राजा, अशा पद्धतीने वेगवेगळ्या अँगलनी संभाजी महाराजांना आपण एक्सप्लोअर केलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
पडशील बाळा इकडे.
तर अशा ठिकाणी येऊन त्याची स्फूर्ती घ्यायला हरकत नाही आणि आपल्या आयुष्यात जिथं जिथं आपलं शक्य आहे ते प्रिन्सिपल वापरायला हरकत नाही असं मला वाटतं. दीपाली, काय वाटतं तुला?
हो ना, खरंच खूप छान वाटते. आणि मी जसं तुम्हाला मगाशीच म्हटलं की फक्त पाठ्यपुस्तकात आपण अभ्यास केलेला असतो, पण प्रत्यक्षात आपण ज्या ठिकाणी येतो तिथं अजून स्फूर्ती मिळते आणि खूप काही शिकायला मिळतं. आणि शौर्यला आम्ही ह्या गोष्टी दाखवतोय त्याचा पण आम्हाला आनंद वाटतोय. हो ना शौर्य, तुला पण आवडतंय ना इथे?
हां.
आणि आम्ही आमच्या ताईंच्या फॅमिलीसोबत, आमच्या फॅमिलीसोबत इथं वेगवेगळ्या गोष्टी फिरतोय. आणि आमचं आणि ताईंचं मगाशीच बोलणं पण झालं माझं आणि त्यांचं, की आपण ह्यावेळी खूप गोष्टी पाहिल्या. इंडियात आल्यापासून आम्ही कंटिन्यू वेगवेगळी ठिकाणं पाहतोय, स्पेशली त्यात आम्ही भरपूर गड किल्ले पण पाहिले त्यातच. आणि छान वाटतं ह्याच छोट्या छोट्या आठवणी, ह्याच मेमरीज आम्ही आमच्यासोबत आता ऑस्ट्रेलियाला जाताना घेऊन जाणार आहे. तर ह्या व्हिडिओचा एंड आम्ही इथेच करतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
जय.
सबस्क्राईब.